नमस्कार मंडळी, Rameshwari Yerme यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. महावाचन उत्सव 2024 संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राबविला जात आहे. विद्यार्थी नोंदणी कशी करायची, वाचलेल्या पुस्तकांचे अभिप्राय कसे नोंदवायचे, चूज फाईलमध्ये काय अपलोड करायचे याबद्दलची माहिती आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व कमेंट करायला विसरू नका. तर चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. सुरुवातीला लिंक ओपन करून घेऊया. लिंक आहे बघा, सुरुवातीला लिंक ओपन करून घेते मी. लिंक आहे maharashtrautsav.org. बघा, लिंक ओपन झालेली आहे. या ठिकाणी आपल्याला युजर लॉग इनवर क्लिक करायचं आहे. UDISE number टाकून घ्यायचा आहे. मी माझ्या शाळेचं UDISE number या ठिकाणी टाकून घेते. ह्यानंतर आपल्याला user name oblique email password टाकून घ्यायचा आहे. मी पासवर्ड टाकलेला आहे. लॉग इन करून घ्यायचं आहे. बघा, लॉग इन झालेला आहे. इथे वर बघा, क्रिएट न्यू सबमिशन दिलेलं आहे. या ठिकाणी आपल्याला सबमिशन या ठिकाणी क्लिक करायचं आहे, म्हणजेच नवीन विद्यार्थ्याची आपल्याला इथे नोंदणी करता येईल. त्यानंतर फर्स्ट नेम, विद्यार्थ्याचं पहिलं नाव, विद्यार्थ्याचं नेम इथे टाकायचं आहे. मी विद्यार्थ्याचं नाव टाकते विहान. त्यानंतर त्याचं लास्ट नेम टाकायचं आहे कुमरे, कुमरे. त्यानंतर त्याचा रोल नंबर टाकून घेते मी 112. त्यानंतर क्लास सिलेक्ट करायचा आहे. तो तिसरीला आहे म्हणून तिसरा वर्ग सिलेक्ट करते. ह्यानंतर सेक्शनमध्ये ए, लँग्वेज ऑफ सबमिशनमध्ये मराठी आणि त्यांनी कोणतं बुक वाचलं यामध्ये शाळा, शाळा हे मी नाव टाकून घेते. त्यानंतर चूज फाईलमध्ये बघा या ठिकाणी कॅमेरा फाईल असं आलेलं आहे. या ठिकाणी कॅमेरावर मी क्लिक करते. क्लिक केल्यानंतर बघा त्या विद्यार्थ्यांनी जे लेखन केलेलं आहे शाळा माझी शाळा या संदर्भात त्याचा एक आपण फोटो घेऊयात.
ओके करते. आणि यानंतर मार्क्स, यामध्ये मी त्याला 5 गुण दिले आहेत, त्यामुळे इथे 5वर मी क्लिक करते आणि शेवटी सबमिट या बटनावर क्लिक करते. बघा, इथे लिहून आलेलं आहे सबमिशन इन प्रोग्रेस. बघा, इथे लिहून आलेलं आहे स्टुडंट एंट्री सबमिटेड सक्सेसफुली, म्हणजेच या विद्यार्थ्याची एंट्री ही सक्सेसफुली सबमिट झालेली आहे. तर अशा प्रकारे आपण विद्यार्थ्यांची नोंदणी करू शकतो. विद्यार्थी एंट्री झाल्यानंतर विद्यार्थ्यांची नावे कशी बघायची, त्यांचे प्रशस्तीपत्र कसे डाउनलोड करायचे याची माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये बघूया. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.